Hello, good evening friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे @Deepali_Randive. आणि फ्रेंड्स, काल मी स्टेशनला गेली होते आणि आमच्या इकडे भाज्या मात्र ताज्या ताज्याच भेटतात जास्तीत जास्त, कारण इथे शेती वगैरे आहेत, त्यामुळे इथं भाज्या खूप ताज्या भेटतात. आणि स्टेशनला गेल्यावरती मला ही आळूची पानं आणि ही तांदुळग्याची भाजी दिसली. आणि ही तांदुळग्याची भाजी माझी खूप फेवरेट आहे, कारण जेव्हा माझ्या सासूबाई माझ्यासोबत राहायला होत्या तेव्हा मग माझ्या सासूबाई आणि मी, आम्ही दोघी खूप आवडीने ही भाजी खात होतो. बाकी माझ्या मिस्टरांना ही भाजी आवडत नाही, पण आम्हा दोघींना खूप आवडायची ही भाजी. आणि आज खूप वर्षाच्या नंतर ही भाजी मला अचानक दिसली आणि त्यामुळं मग मी लगेच ही भाजी घेतली. आणि आज मी डिनरसाठी ही भाजी आणि ही आळूची पानंच वड्या करणार आहे. आणि आता हे आळूच्या पानाच्या वड्या करण्यासाठी मी हे सगळे पानांची देठं काढून घेतलेली आहेत. आणि आता हे बेसनचं पीठ आहे, यामध्ये म्हणजे ही चटणी तुम्हाला जास्ती दिसत असेल, पण जास्ती नाही आहे ती चटणी, ती पसरून पडल्यामुळं तुम्हाला जास्ती दिसत असेल. तर ही लाल तिखट जास्त म्हणजे 1 चमचा घेतले मी आणि त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेणार आहे आणि थोडासा ओवा, तो थोडासा हातावरती असा चोळून टाकायचा, म्हणजे त्याचा वास छान येतो वडीमध्ये. आणि त्यानंतर एक चिमूटभर असा सोडा टाकणार आहे मी त्यामध्ये, जास्ती नाही टाकायचा, एक चिमूटभरच टाकायचा. आणि त्यानंतर मग हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पातळ करायचं पीठ, पाणी एकदम थोडंसं टाकायचं, जास्ती पाणी टाकलं तर एकदम जास्तीच पातळ होईल, त्यामुळे वड्या बनवताच येणार नाही. तर थोडं थोडं पाणी टाकूनच हे पीठ पातळ करून घ्यायचं आहे. आणि ह्या पिठामध्ये जर हे लाल तिखट टाकण्याऐवजी जर मिरच्या आणि लसूण वाटून त्याची पेस्ट जर टाकली तर अजून छान टेस्ट येते याला. पण आता मला सध्या उशीर झालेला आहे स्वयंपाकाला, म्हणून मी लाल तिखटच टाकलं आहे. आणि हे असं व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने पीठ एवढंच पातळ करायचं की जेणेकरून त्या पानावरती आपल्याला व्यवस्थित हे पीठ लावता येईल. आणि ही आळूची सगळी पानं मी अशा पद्धतीने सगळे व्यवस्थित लाटून घेणार आहे, कारण ज्यामुळं मग ह्या पानाच्या ज्या नसा असतात त्या सगळ्या म्हणजे हे होतात, पातळ होतात आणि ज्यामुळे आपल्याला म्हणजे हे पान व्यवस्थित असं फोल्ड करता येतं. आणि जे असं जर नाही लाटलं तर मग ते व्यवस्थित आपल्याला फोल्ड करता येत नाही. त्यामुळं मग मी प्रत्येक हे आळूचं पान असं बेलण्याने लाटून त्यावरती हे असं बेसन लावून फोल्ड करून एका साईडला ठेवणार आहे.
आणि फ्रेंड्स, ही आळूची पानं जी असतात ही खूप म्हणजे आयुर्वेदिक असतात, चांगली असतात आरोग्यासाठी, ज्यामुळे म्हणजे मुतखडा वगैरे अशा पद्धतीचे काही आजार असतात ते त्यांच्यासाठी हे खूप गुणकारी असतात. त्यामुळे हे आळूची पानं खाणं खूप चांगलं आहे. आणि माझ्या घरामध्ये सगळ्यांनाच हे आळूच्या वड्या खूप आवडतात. आणि फ्रेंड्स, ह्या ज्या आळूच्या वड्या आहेत ह्या आपण जे हे असं अशा पद्धतीने पानं जे फोल्ड केलेले आहेत हे डायरेक्ट आपण तेलामध्ये फ्राय करू शकतो, पण मी असं कधीच करत नाही, कारण मी अगोदर हे सगळं फोल्ड केलेली पानं उकडून घेते आणि त्यानंतरच मग त्यांना व्यवस्थित कापून फ्राय करते. कारण डायरेक्टली जर आपण फ्राय करायला गेलं तर मग त्याच्यासाठी तेल पण खूप जास्ती लागतं आणि प्लस घशामध्ये खरखर होते. आणि जर हे असं उकडून घेतलं अशा पद्धतीने तर मग घशामध्ये खरखर पण कमी होते आणि तेल पण आपल्याला जास्ती लागत नाही. त्यामुळं मी नेहमी अशा पद्धतीने उकडून घेते. आणि इथे मी हे उकडण्यासाठी कढईमध्ये थोडंसं पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे साधारणतः अर्धी कढई पाणी असेल. आणि त्यावरती मग मी ही अशी जाळी ठेवलेली आहे आणि त्या जाळीमध्ये मी हे सगळे पानं व्यवस्थित असं लावून घेणार आहे की जेणेकरून म्हणजे त्याला सगळ्यांना वाफ लागली पाहिजे. अशा पद्धतीने व्यवस्थित सगळे लाईनीमध्ये पानं ठेवणार आहे. आणि त्यानंतर मग त्यावरती एक ताट झाकून घ्यायचं आणि साधारणतः एक 10 मिनटं त्याला शिजू द्यायचं व्यवस्थित. ॲक्च्युली शिजू द्यायचं म्हणजे उकडून घ्यायचा असा माझा बोलण्याचा अर्थ होता. आणि एक गृहिणी म्हणलं तर मग सगळीकडेच लक्ष द्यावं लागतं. त्यामुळं मग मी आता स्वयंपाक करत करतच जाऊन मुलांना अभ्यासाला बसवून आलेली आहेत, कारण मुलं तर त्यांचं लक्ष तर पूर्ण खेळण्यावरतीच असतं, ते अभ्यासाला आपल्या मनाने बसत नाहीत. त्यामुळं त्यांच्याकडे सारखं सारखं लक्ष द्यावं लागतं की ते अभ्यास करतायत की नाही. आणि इथे आता माझे मिस्टर कामावरून आलेले आहेत आणि त्यांनी सांगितलं आहे की मला कांदा आणि मिरचीची भजी खायची आहे. मी सांगितलं त्यांना की आळूची पानं बनवायला ठेवलेत, पण ते बोलले की मला आत्ता खायचं आहे ते. त्यामुळं मग मी इथं मिरची आणि कांद्याची भजी बनवायला घेतलेली आहे.
आणि भजीचं पीठ रेडीच केलं होतं. तेवढ्यात मुलांनी माझ्या मिस्टरांना सांगितलं की बेडरूममधला फॅन बंद पडलेला आहे आणि तेव्हा लगेच ते फॅन रिपेरिंग करून आणतो म्हणून लगेच निघाले. म्हणजे माझा मुलगा वैभव आणि माझे मिस्टर हे दोघेजणे बापलेक फॅन रिपेअर करायला घेऊन गेले. आणि त्यामुळं मग मी आता हे पीठ एका बाजूला ठेवलं झाकून, जेव्हा ते येतील तेव्हा मग त्यांना भजी बनवून देईन. आणि ते फॅन रिपेरिंग करायला गेले तोपर्यंत लगेच मी इथं पुढचं काम करायला घेतलं. लगेचच इथं कुकर लावला डाळ भातासाठी आणि कुकर झाला की मग लगेच भाकरी वगैरे बनवून घेईन, भाजी बनवून घेईन आणि तोपर्यंत ती लोकं येतील फॅन रिपेअर करून. आणि स्वयंपाक करताना मात्र मी कधीही म्हणजे हे नळाचं पाणी वापरत नाही, कारण नळाला बोरचं पाणी येतं. त्यामुळं मग मी हे फिल्टरचंच पाणी स्वयंपाकासाठी यूज करते. कारण हे बोरचं पाणी जर पिलं तर मग मुतखडा किंवा काही आजार होऊ शकतात. त्यामुळं मी बोरचं पाणी सहसा पिण्यासाठी आणि स्वयंपाकासाठी वापरत नाही. फक्त आंघोळीसाठी आणि इतर कामासाठी हे पाणी यूज होतं. आणि इथे मी हा कॅमेरा म्हणजे माझ्याकडे फिरवायचं इथं माझं लक्षच नाही मला, आणि हा कॅमेरा इकडं तोंड करूनच राहिला आणि इकडं बाकीची कामं मी करत गेली. आणि थोड्या वेळाच्या नंतर मग माझ्या लक्षात आलं की कॅमेऱ्याचं तोंड इकडं वॉश बेसिनच्या इकडेच राहिलेलं आहे. त्यामुळं मग मी नंतर हा कॅमेरा माझ्याकडे फिरवून घेतला. आणि इथे आता ह्या वड्या व्यवस्थित अशा उकडलेल्या आहेत आणि त्या मी ह्या जाळीतून काढून एका साईडला ठेवते. आणि त्यानंतर मग याला चाकूने कापून आपल्याला जेवढे आकार ज्या प्रमाणात पाहिजे त्या आकाराचा कापून म्हणजे त्याला फ्राय करून घ्यायचं. आणि इथे माझे मिस्टर आणि माझा मुलगा पण आलेला आहे, फॅन रिपेरिंग करायला गेले होते आणि तो फॅन काही रिपेअर झाला नाही, त्यामुळे त्यांनी दुसराच फॅन घेऊन आले, ते नवीनवाला फॅन घेऊन आले. आणि आता आमचे साहेब फ्रेश व्हायला गेलेत, म्हणजे हातपाय वगैरे तोंड धुवून फ्रेश व्हायला गेलेत. तोपर्यंत मग मी हे कांदा भजी त्यांनी बनवायला सांगितली होती, ती कांदा भजी बनवायला घेते, कारण त्यांना कधीही गरम गरम कांदा भजी खायलाच आवडतं, ते थंड झाल्यावर खात नाहीत. आणि बाहेर पाऊस पडत असताना हे असे गरम भजी जर खायला भेटले तर ते कोणाला नाही आवडणार. त्यामुळे जेव्हा माझे मिस्टर भजी खातात तेव्हा मुलं पण त्यांच्यासोबत भजी खातात. त्यांना सॉस वगैरे दिलं प्लेटमध्ये तर ते खाऊन घेतात दोघं पण.
आणि आता ही उकडलेली जी आळूची पानं आहेत हे मी त्याचे असं बारीक काप करून घेणार आहे फ्राय करण्यासाठी. आणि हे जे आळूच्या वड्या आहेत हे कधी पण जर बनवायचं असेल तर मी साधारणतः 2 पेंड्या तरी घेते, कारण माझ्या मुलांना ह्या आळूच्या वड्या खूप आवडतात. त्यामुळे मी बनवलं तर मग जास्ती प्रमाणातच हे बनवते, कारण ते जर उरल्या सकाळी तर ते टिफिनला पण त्यांच्या घेऊन जातात ह्या आळूच्या वड्या. आणि हे अशा पद्धतीने सगळ्या आळूच्या वड्या व्यवस्थित अशा फ्राय करून घेणार आहे तेलामध्ये. आणि माझ्या मुलांना हे आळूच्या वड्या एकदम कडक कडक तळलं तर त्यांना ते आवडतात. आणि इथे मी आता हे तांदुळग्याची भाजी बनवायला घेतलेली आहे. आणि ही भाजी अगोदर मी गरम पाण्यामध्ये म्हणजे उकडावून घेतलेली आहे साधारणतः 5 ते 10 मिनटं. म्हणजे जसं आपण पालक जसं उकडून घेतो तसं ही भाजी उकडून घेतलेली आहे, म्हणजे थोडंसं शिजवून घ्यायचं. आणि त्यानंतर मग याला घट्ट पिळून असं घ्यायचं. त्यानंतर मग हे कढाईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता याला लसणाची पेस्ट लावणार आहे मी, म्हणजे मीठ आणि लसूण वाटलेलं ती पेस्ट याच्यामध्ये एकदम व्यवस्थित असं ह्या भाजीला चोळून घ्यायचं ही पेस्ट अशा पद्धतीने, म्हणजे सगळीकडे ही पेस्ट लागली पाहिजे लसणाची. आणि त्यानंतर ही भाजी लगेच मी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. यामध्ये काही पाणी वगैरे काही टाकायची गरज नाही, फक्त हे जे लसणाची पेस्ट लावून ही भाजी उकडलेली आहे ही तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. आणि त्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचं थोडंसं कूट टाकून घ्यायचं आणि बाकी सगळं मिक्स करून व्यवस्थित घ्यायचं आणि फक्त त्याला फ्राय व्यवस्थित करायचं बस. आणि ही भाजी आता म्हणजे यामध्ये चटणी वगैरे काही टाकायची गरज नाही. आणि ही भाजी अशा पद्धतीने जर केली ना तर खूप टेस्टी लागते, खूप छान लागते. आणि मला तर ही भाजी म्हणजे मेथीपेक्षा शेपूपेक्षा खूप आवडते. आणि प्रत्येकजण म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने वेगळ्या वेगळ्या भाज्या बनवत असतात, पण मी अशा पद्धतीने ही भाजी बनवते. आणि ही भाजी माझ्या मुलाला, माझ्या मुलीला आणि मला खूप आवडते. आणि फ्रेंड्स, आता वेळ आलेली आहे हा व्हिडिओ इथेच थांबवण्याची. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर पण करा. आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा.